तलाठी भरतीचे फॉर्म सुटणार का? जाहिरात कधी येणार? किती जागा येणार? किती ते प्रश्न? तलाठी भरतीचे फॉर्म पुढचे सहा महिने ते एक वर्षामध्ये सुटणार आहेतच, कारण जवळपास अडीच हजार जागा रिक्त आहेत आणि सध्या असणाऱ्या तलाठी यांच्यावर इतका जास्त भार आहे की तलाठी संघटनाच आता अशी मागणी करतायत की तलाठी भरती लवकर घ्या. म्हणजेच काय रे, पुढचे सहा महिने ते एक वर्षामध्ये तलाठी भरतीची जाहिरात येणारच आहे. मग तलाठी भरतीची जाहिरात आलेली आम्हाला कशी कळणार? किंवा फॉर्म कसा भरायचा, कधी भरायचा, कुठे भरायचा, किती सारे ते प्रश्न, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळणार आहेत आपल्या टेलिग्राम चॅनलवर. जेव्हा तलाठी भरती येईल किंवा त्याच्या बाबतीत कुठलीही ऑफिशियल अपडेट येईल, सगळ्यात पहिल्यांदा आपल्या टेलिग्राम चॅनलवर तुम्हाला त्याबाबत माहिती मिळेल. म्हणून आत्ताच आपला टेलिग्राम चॅनल सबस्क्राईब करा, तसेच या यूट्यूब चॅनललाही फॉलो करा. कारण या सहा महिन्यात काय करायचं, या एक वर्षात काय करायचं, तलाठी भरतीचा अभ्यास करायचा, तो कसा करायचा, आपल्या चॅनलसोबत करायचा. कारण आपल्या या यूट्यूब चॅनलवर आपण तलाठी भरती, सरळ सेवा भरती आणि एम पी एस सीचे मोफत व्हिडिओ घेत आहोत. म्हणून हा चॅनल सबस्क्राईब करा आणि तलाठी होऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रांना देखील नक्की सजेस्ट करा. धन्यवाद.